जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महायुती सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. या योजनेमार्फत महिलांना आतापर्यंत एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा निधी वाढवण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. तर आता जानेवारी महिन्याला महिन्याला पंधराशे रुपये मिळणार एकवीसशे रुपये याबाबत संभ्रम महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये दिले जातील असं सांगितलं जात होतं. त्यामुळे डिसेंबर महिन्यातच एकवीसशे रुपये मिळतील असं महिलांना वाटत होतं. मात्र अजूनही या वाढीव निधीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे डिसेंबर महिन्यात महिलांना पंधराशे रुपये देण्यात आले होते. दरम्यान आता महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का याबाबत महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांना जानेवारी जानेवारी महिन्यात पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये याकडे सर्वांचे लक्ष आहे. महिलांना या महिन्यात देखील पंधराशे रुपये मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना एकवीसशे रुपये हप्ता दिला जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यामुळे महिलांना या महिन्यात देखील पंधराशे रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला व इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावेत. जर महिला पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे, दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येणार नाही.